हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री आणि तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजची रेसिपी आहे मस्त मुगाच्या डाळीतली मेथी आणि मस्त पातळ सोलापुरी पद्धतीने भाकरी. तर चला तर वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि कुठल्याही क्षणी तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. तर बघा आता थंडीचा महिना आहे, थंडीच्या महिन्यात असे मस्त हिरवेगार पालेभाज्या येतात. तर मेथी, पालक, चंदन बटवा असे खूप साऱ्या भाज्या असतात आणि ते महाग असतात पण चवीला खूप छान लागतात आणि थंडीत हिरव्या पालेभाज्या खाणं शरीराला खूप चांगलं असतं. तर बघा मी मेथी छान निवडून घेतली होती आणि तिला डायरेक्ट आपण चाळणीमध्ये धुवायची नाही, तिला अशी बाऊलमध्ये जरा दहा मिनटं डुबून ठेवायची. त्यामुळं काय होतं, माती सगळी तळाला जाऊन बसते. आणि मी अर्धी वाटी ही मूग घेतलेली आहे, मुगाची डाळ म्हणजे भिजवून, आणि दोन तीन मिरच्या कट करून घेतल्या होत्या लाल कलरच्या, हिरव्या झालेल्याच लाल आहेत, असे लाल नाही आहेत ते. आपल्या हिरव्या मिरच्या कधी कधी लाल होतात ना, त्याच मिरच्या घेतल्यात आणि सात आठ पाकळ्या लसणाच्या घेतल्या ठेचून. तर ही सगळी मेथी बघा मी पाण्यातनं काढून घेते आणि माती बघा पाहू शकता तुम्ही बाऊलमध्ये किती तळाला जाऊन बसलेली आहे. आणि परत एकदा मी धुवून घेतली होती स्वच्छ पाण्याने, ते काय मी दाखवलं नाही, पण ते पाण्यातनं काढले की अजून एकदा धुवून घ्यायची. चला तर आता मी मेथीला आपण फोडणी देऊया. खूप झटपट आणि खूप कमी साहित्यापासून होणारी, पण चवीला इतकी भन्नाट आहे ना, तुम्ही नक्की अशी एकदा करून बघा नसन केली तर. तर दोन पळी तेल टाकलं आहे, दोन पळी नाही टाकलं तरी बारीक एक पळी टाक, तुम्हाला आवडीनुसार तुम्ही तेल टाकू शकता. आणि नंतर लसूण ठेचलेले होते पाच सहा पाकळ्या आणि हे मिरच्या. तर हे मोठे मोठे हिरवे लाल मिरच्या, सॉरी ला हा लाल मिरच्या होत्या आणि ते बारीक चिरून घेतले होते मी. आणि छान मस्त, कारण की ह्याच्यामध्ये कलर इतकं छान दिसतोय ना, हिरवं पिवळं लाल असं, म्हणून मी लाल मिरच्या निवडल्यात. आणि लाल मिरच्या नसेल तर तुम्ही हिरव्या मिरच्या घ्या. नंतर छान मस्त ते तेलामध्ये तळून झाले की मिरच्या, जिरी आणि लसूण, त्यानंतर भाजी टाकून घ्यायची आणि लगेच थोडंसं मीठ टाकून घ्यायचं भाजीवर. तर काय होतं, मिठाने पटकीने भाजी अशी बारीक होते, मऊ पडते आणि आपल्याला डाळ टाकायला जागा होते. लगेच तुम्ही डाळ जर टाकला आणि पलटी मारताना ना सगळी डाळ बाहेर येते. त्यासाठी ना मेथी टाकली ना मग मीठ टाकायचं आणि पहिले एकदा हलवून घ्यायचं. मेथी थोडी बारीक झाली की लगेच डाळ टाकून घ्यायची. अशा प्रकारे डाळ टाकून मस्त फिरवून घ्यायचं आहे. तर छान लई मस्त लागते, साधी सोपी सिंपल, काही तामझाम नाही, एकदम झटपट आणि फटाफट होणारी रेसिपी आहे. नक्की एकदा या थंडीच्या महिन्यामध्ये तुम्ही करून बघा, लई भन्नाट लागते रेसिपी ही. कधी पण तुम्ही खाऊ शकता अशी करून, पण थंडीमध्ये ना वेगळीच हे असते, मज्जा असते मेथी खाण्यात. तर अशा प्रकारे परत एकदा पाच एक मिनिटमध्ये झाकण लावून ठेवलं होतं आणि फक्त फिरवून घेतले एकदा. आणि आता डायरेक्ट दहा मिनिटांनी बघा मस्त आपली मेथी शिजली आहे, पाणी पूर्ण आटून गेलेलं आहे. मी गॅस बंद केला होता आणि हे पाहू शकता इतकी भन्नाट रेसिपी आपली तयार आहे. एकदम झटपट, अगदी तुम्हाला सकाळी डब्याची घाई असेल ना तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. रात्री डाळ भिजवायची आणि मग सकाळी मस्त झटपट करून मोकळं. तर बघा कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आपल्या व्हिडिओला आणि कुठून बोलताय तुम्ही एक कमेंटमध्ये नक्की सांगा. मी आहे पुण्याची. तर आता आपल्याला सोलापुरी भाकरी करायची. भाकरीचं पीठ मळताना काही व्हिडिओ मी शूट नाही केला, पण मेथीबरोबर भाकरीच खूप छान लागते, ज्वारीची, बाजरीची आणि किंवा तांदळाची. पण ज्वारीची बा पीठ होतं माझ्याकडं, मी ज्वारीचीच भाकरी केली. ह्याच्यासोबत मेथीसोबत आहे ना बाजरीची भाकरी पण खूप छान छान लागते. आणि त्याबरोबर आपण लिंबू मिरचीचं लोणचं असलं ना तोंडी लावायला तर एक नंबरच लागते बघा. <laughs> गब्बर आहे. आणि अशा प्रकारे भाकरी छान पातळ मी थापून घेतली, पाणी लावून घेतलं भाकरीला, पाणी पूर्ण सुकून गेलं आहे बघा भाकरीवरचं. आता आपण ह्याला पलटी मारून घेऊया. पाणी सुकल्यावरच पलटी मारायची, त्यामुळं काय होतं भाकऱ्या छान भाजल्या जातात उलट्या साईडनी, ज्या साईडने आपण पाणी लावलं त्या साईडनी जास्त वेळ लागत नाही. जर तुम्ही ओलं असतानाच भाकरी पलटी केलं ना की अशा भाकरी एकदम गिळगिळ होतात, नरम पडतात लवकर. तर अशा मस्त कडक अशा मस्त भाकरी होण्यासाठी अशी पद्धत नक्की वापरून बघा. तर अशा प्रकारे मी सगळी भाकरी मस्त आलटून पलटून छान उलटणीच्या साहाय्याने दाबून छान, कारण की पातळ असल्यामुळे जास्त फुगत नाही सोलापुरी भाकरी. तुम्ही बघितली असेल कडक भाकऱ्या कशा असतात, त्याच पद्धतीने बनवली आहे मी. आता पूर्ण भाकरी अशी आलटून पलटून मस्त तव्यावर भाजून घ्यायची आहे आणि आपल्या खाण्यासाठी ही भाकरी तयार आहे. ते बघा छान भाकरी भाजून झाली आणि मी ताट पण मस्त वाढून घेतलं होतं. भाकरीवरच मेथीची भाजी टाकून घेतली, कांदा टमॅटो ठेवला होता. एक नंबर बेत आहे. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त खा, स्वस्त राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.